मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये जी घटना झाली होती त्याचा देखील अजून छडा लागलेला नाही. तर दुसरीकडे अजून एक घटना सेम त्या पद्धतीनेच घडली आहे. एका व्यक्तीचे केज तालुक्यातील इंगळे अशा या व्यक्तीचं आडनाव आहे आणि त्याचं अपहरण केलं आणि त्याच्या पायाला कुलूप लावलं, त्याच्याकडील 2 लाख रुपये रक्कम ही घेतली आणि त्याच्या मोबाईलमधून फोनपे अकाउंटवरून 50,000 रुपये जप्त केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आणि ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्या व्यक्तीचं नाव दत्ता तांदळे असं सांगितलं जात आहे. तो त्याचा ओळखीचा असल्याचं देखील सांगितलं आहे. तर दुसरा व्यक्ती तो अनोळखी आहे. असे हे कृत्य घडलं आहे असं त्यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. तर एकीकडे बीड जिल्ह्यामध्ये नवीन SP हे आले असता या अशा घटना कधी थांबणार हा जनतेला प्रश्न पडला आहे. नेमकं हा व्यक्ती काय म्हटला होता, आपण एकदा तो व्हिडिओ पाहू.
सकाळी 5 वाजता आपल्याला मुंबईला जायचं म्हणून त्यांना आपल्याला पंकजाताईकडून 20 लाखाचं पत्र आणायचं म्हणून 2 लाख रुपये 10 टक्क्याने घेऊन सोबत बोलवलं आणि कळंब चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली. गाडी यायली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो, तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळंब चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो. निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडं आवळलं दोरीनं, पण पॅक आवळलं नाही. मी दोन्ही हात असे मध्ये घालून ठेवलेले होते, त्याच्यामुळं काही झालं नाही. मग त्याच्यानंतर इथं पाटोद्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढं आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे, त्या बंगलेमध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं, पायाला कुलूप लावला साखळी लावून, हाताला दावेनं बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचं ते. माझ्या खिशेतले 2,07,000 आणि मोबाईलमध्ये माझे 51,000 रुपये फोनपेवर आहे. माझं ज्ञानेश्वर गणपती इंगळे, मूळ कळमंबा, राहतो चंदन सावरगावला माझं बांधकाम आहे. मी असं राहायला केजला आहे.
बरं, ज्यांनी उचललं तुम्हाला त्यांची आणि तुमची ओळख आहे का?
हो, आहे आहे, ओळख आहे, दत्ता तांदळे म्हणून.
कोणत्या उद्देशाने आपल्याला उचललं होतं त्यांनी?
त्यांनी ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही. ज्या टायमाला इकडं आणल्यानंतर उद्देश कळायला घ्यायला आपल्याला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन. आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव, तुला सोडून देतो म्हणत होते.
बरं, आता यानंतर तुम्ही काय तक्रार वगैरे काय केली?
हा, SP ऑफिसला जाणार मी, इथून घरी जाणार.
म्हणजे अजून तक्रार दाखल केलेली नाही?
नाही नाही नाही, मी आता इथून मधून आलेलो राहणार राहणार. हा, त्याच्यामुळे तक्रार कुठले, मला जायलाच हे नाही ना माझ्याकडे.
तुम्ही आता तक्रार कुठे दाखल करणार आहात?
आज कसं आहे तर पहिली ती गाडीच बीड पोलीस आपला केज पोलीस स्टेशन मधून निघालेली मी पाहिलेली सकाळी 5 वाजता. तर केज पोलीस स्टेशनला तक्रार करून त्याचा उपयोग काय? मी बीडला SP ऑफिसला तक्रार करणार.
केजचे पोलीसच तुम्हाला धरून नाही आले?
पोलीसच मॅनेज झालेले होते.
हा, पोलीस नव्हते, पण पोलीस स्टेशन मधून गाडी आलेली ना, त्याच्यामुळे पोलीस तर मग गाडी कोणाची समजायचं आपण? जर गाडी पोलीस स्टेशन मधून सीसीटीव्हीतून येते आणि त्याच गाडीतून आपल्याला उचलून जर नेत असतील तर आपण काय समजायचं?
पोलीस मॅनेज.
हा, पोलीस मॅनेज.
सगळी यंत्रणा मॅनेज वरूनच.
हा. का तर डिपार्टमेंट मॅनेज असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत.
म्हणलं तर एसपी ऑफिसला पोच करू शकतो आम्ही. आपण जाऊ ना, काय येऊ दे ना आपल्या पुढे किती येऊ दे, काय त्याला काय एवढं आपण.
हा घटनाक्रम होताच हा इंगळे नावाचा व्यक्ती बीड पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि तक्रार नोंदवली आणि तांदळे नावाच्या व्यक्तीला अद्याप केजमध्ये अटक केल्याची ही वार्ता मिळाली आहे आणि आत्ता या चर्चेला उधाण आलं आहे. अशा घटना कसं काय होत आहेत आणि पंकजा मुंडे यांच्याकडे हा व्यक्ती त्याला का घेऊन गेला होता, हा आता विषय पुन्हा चर्चेत येत आहे.